उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
केंद्र व राज्य सरकारच्या कामगार कर्मचारी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ धुळ्यात कर्मचारी कामगारांचा मोर्चा काढण्यात आला. संयुक्त कामगार कृती समितीने या मोर्चाचे आयोजन केले होते. मोर्चात जिल्ह्यातील कम्युनिस्ट पक्ष, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर कामगार संघटना, S M R O Dhule unit, महापालिका सफाई कामगार संघटना, कंत्राटी संघटना, आयटक संघटना यांच्यासह विविध जिल्ह्यातील दहा प्रमुख कर्मचारी संघटना सहभागी झाल्या होत्या. कल्याण भवनापासून ते क्युमॅन क्लबवर समारोप करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भर पावसात हा मोर्चा काढण्यात आला असून डोक्यावर बॅनर घेऊन पावसापासून बचावाचा प्रयत्न केला. यावेळी मोर्चेकरी महिलांनी चांगला संताप व्यक्त केला. सरकारला समजायला हवे, पंचवीसशे पगारात मरायचं काम करावं लागतं. आमची मान सन्मानाने खाली घालण्याची वेळ आली आहे. वीस वर्ष काम करून काही फायदा नाही. सरकार आम्हाला न्याय केव्हा देईल? एकीकडे महिलांबाबत मोठमोठ्या गोष्टी केल्या जातात, दुसरीकडे महिलांचा अपमान करत असल्याची प्रतिक्रिया महिला कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
मी वैशाली पाटील बेड गावावरून आले. आमची मागणी आहे की आम्हाला अठरा अठ्ठावीस हजार रुपये वेतन मिळालं पाहिजे. आणि अं, शिक्षक लोक आम्हाला काही पण काम लावतात, तर नाही जर केलं तर ते आम्हाला धमकी दाखवतात. तर आम्ही वीस वीस वर्ष झालं आम- कामं करून आम्हाला ते सांगतात, एकाच एकाच दिवसात सांगतात तुम्ही घरी जा. तर आम्ही वीस वर्षाचं पाठीमागचं दहा रुपये अं, रोजापासून काम केले, मग आम्ही काय करायचं? अं? आम्हाला काहीतरी पुढे आशा होती तर आमचं काहीतरी होईल भविष्यात. तर ते एकाच दिवसामध्ये आमचं वीस वर्षाचं काम केलेलं ते एकाच दिवसामध्ये आम्हाला बोलून मोकळे होऊन जातात. तर हे सरकार काही झोपलेलं आहे का? सरकारने जागा व्हायला पाहिजे, आमच्या मागण्या आम्हाला पूर्ण केल्या पाहिजे. आणि स्त्रीला एकीकडे एकीकडे स्त्रीचा स्वागत केलं जातं, एकीकडे स्त्रीला अपमान केला जातोय.
मी ज्योती महेश खैरनार. या सरकारला बोलायला तरी काय पाहिजे? आम्ही सरकारला समजवायला आम्हाला खाली मान घालायची बाजू आलेली आहे. सरकारला काय म्हणायला पाहिजे? अडीच हजार रुपये मानधन सरकार आम्हाला देत आहे. अरे काम तरी किती लावतोय तो आम्हाला ते तर बघ. आठ खोल्या दहा खोल्या आम्हाला झाडावे लागतात, पूर्ण अंगण झाडावं लागतं. एकशे सात मुलांना आम्हाला जेवण द्यावं लागतं, त्यांना जागेवर पाणी द्यावं लागतं. अरे फक्त.
दोनच बाया इतकं काम करतायत आम्ही. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की आपण या दोन बाया पंधरा वर्षापासून काम करत होते, ते शाळा एकत्र केली तर दोन बाया यांनी लगेच कमी केल्या. तुम्ही जी आर तरी कसा काढला? पंचवीस मुलांवर एक बाई, पन्नास मुलांवर दोन बाया आणि एकशे नव्याण्णव मुलांवर दोन बाया. अरे जी आर काढताना विचार करायला पाहिजे होता, असामान्य व्यक्तीचा हे घ्यायला पाहिजे होता. जी आर काढताना विचार न करता तुम्ही आमच्या दोन बायांमध्ये इतकं कामं लावून दिले, ते काम आम्ही कसे करणार? आणि हा आम्ही इतकं सांगतो, आम्हाला कायम करा, नाही तर आम्हाला कायम केलं नाही तर आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आम्ही तुमच्या ऑफिस पर्यंत यायला आम्ही घाबरणार नाही, कारण झाशीची राणी बघितली असेल, माझी जाऊ बघितला असेल. अरे माझी जाऊनी त्या शिवाजींना आता पोटातच घडवलं. आम्ही तुमच्या समोर येऊ, तुम्हाला आहे ना आश्वासन, आता आश्वासन देतोय की आम्हाला तुम्ही कायम नाही केलं तर तुमचा विचार तुम्ही करून घ्या. इतकं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.